नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण सध्या JNPT, पनवेल-जेएनपीटी जो रोड आहे, अगदी टी पॉईंटपासून काही अंतरावर जय भगवान हॉटेल रेस्टॉरंट अर्थात जय भगवान ढाबा या ठिकाणी आहोत आणि या ढाब्याला सिडकोने तोडक कारवाई संदर्भात नोटीस दिलेलं आहे. शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की या जागेवर 1972पासून आमची वहिवाट आहे आणि अशा पद्धतीनं जर आजही सिडको नोटीस देऊन जर कारवाई करत असेल तर आमचा संपूर्ण उदरनिर्वाहाचं ज्याच्यावर साधन आहे तो उद्ध्वस्त होणार आहे. खरं म्हणजे कारवाई करण्यासाठी जे सिडकोचे अधिकारी असतील त्यांचा फौजफाटा काही अंतरावर आलेला आहे आणि कधी पण या ठिकाणी ते येऊन त्याच्यावर कारवाई करायला म्हणजे कारवाई करतील. तत्पूर्वी लोकांना हा विषय काय आहे तो समजून घेण्यासाठी जाणीवपूर्वक कारवाईच्या अगोदर आपण हा व्हिडिओ करत आहोत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती मिळणार आहे की बाबा खरोखर या जागेवर अगोदर कोणाची नोंद होती, त्याच्यानंतर हे कशा रीतीनं त्याच्यावर वरचं सातबारावरचं नाव बदलत गेलेलं आहे आणि आता हा ढाबा का तोडू नये या संदर्भात नेमकं कोणते नियम आहेत याविषयी आपल्याला जाणून घ्यायचे आणि त्यासाठी अर्थातच ओबीसी नेते राजाराम पाटील साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सुरुवातीला मी ढाबा मालक आहेत त्यांच्याकडे जाईल. बरं या, बरं नाव काय आपलं?
अरुण धनाजी कुडावकर.
बरं, कुठलं मूळ गाव तुमचं?
दापोली पारगाव.
तर दापोली पारगावचे आपण आहात इथे. या ठिकाणी ही जी जागा आहे ही तुमच्या ताब्यात कधीपासून आहे?
1972पासून आमची इथे वहिवाट आहे.
ओके.
आमचा एक छोटासा वाडा होता, मशीनचा वाडा, आमचा तो व्यवसाय होता.
हां हां ओके.
त्याच्यामुळं सिडकोनी काय जमीन संपादित केली त्यावेळेला इंदुबाई नारायण बिवलकर सर्व 104 सर्व नंबरमध्ये आम्ही बांधकाम केला.
हां
तेव्हा जमीन इंदुबाई नारायण बिवलकर यांचीच जमीन होती.
हां
त्याच्यानंतर जमीन झाली फॉरेस्ट वर्ग, फॉरेस्ट वर्ग झाली तरीसुद्धा आजपर्यंत आम्ही त्यांचा तिथे आमचा व्यवसाय हां, आम्ही व्यवसाय आमचा आजपर्यंत आमचा व्यवसाय आहे.
ओके ओके आणि तुम्ही करता. तर खूप मोठ्या प्रमाणात गाड्या लागल्या तिथे, तुम्हाला दिसतील की बाबा त्यांचा व्यवसाय आहे आणि या ठिकाणी म्हणजे लोक आहेत ना जेवणासाठी नाश्त्यासाठी इथे गर्दी असते. आता देखील तुम्ही पाहू शकाल की मोठ्या संख्येने लोक जमलेले आहेत. पाटील साहेबांकडे मी जाणार आहे. पाटील साहेब, एकतर म्हणजे यांनी एक गोष्ट अगोदर स्वतःच कबूल केली की ही जागा बिवलकरांची होती असं ते म्हणतात आणि त्यांचा 1972पासून ताबा आहे, तिथे व्यवसाय ते करतात, परंतु जागा बिवलकरांची होती. नंतर ते म्हणतात की ती जागा फॉरेस्टकडे वर्ग झाली. आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, या कन्फ्युजिंग आहेत एक प्रकारे. तर काय विश्लेषण आहे तुमच्या सगळ्या बाबतीत?
आपल्या लोकांच्या ज्या चुका होतात त्या चुका कॅमेऱ्यासमोर मी क्लिअर करतो.
ओके.
त्यांनी एक शब्द वापरला की आमची वहिवाट होती. आता 72पर्यंतची वहिवाट ह्यांना माहीत आहे, त्यांच्या अगोदर इथे कोण असणार त्यांच्या घरातलं ह्याचं कदाचित त्यांना माहिती नसेल.
हां, बरोबर.
पुन्हा एकदा तुम्हाला मी इतिहासाकडे नेतो की कान्होजी आंग्र्यांचं आरमार ह्या भागात होतं आणि कान्होजी आंग्रे हा शब्द आंग्र्यांशी संबंधित आहे, अपभ्रंश झाला आहे तो.
आग्र्यांची संबंधित. ओके.
तर या कोकणावर आगरी कोळी कराड्यांचं आरमार होतं, छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलं होतं.
जेव्हा हे आरमार जास्त ताकदीचं झालं त्यावेळी हे आरमार बुडवण्याची सुपारी पेशव्यांनी घेतली आणि इंग्रजांसोबत युती केली. जशी आता युती चालू आहे ना, म्हणजे फडणवीस, आपले अजितदादा आणि एकनाथ शिंदे, तशाच प्रकारची युती झाली. पण त्या युतीचा उद्देश होता इथल्या आगरी कोळ्यांची सत्ता नष्ट करणं. आणि त्या युद्धामध्ये असं अगोदर ठरलं की जमिनी अर्ध्या अर्ध्या वाटून घ्यायच्या. मग अर्ध्या जमिनी इंग्रजांनी घेतल्या, अर्ध्या जमिनी त्यांनी सावकारांना विकल्या, अर्ध्या जमिनी या पेशव्यांनी घेतल्या. खरं म्हणजे हे निवट्या आणि चिंबोऱ्या खाणाऱ्यांचा एरिया आहे.
बरोबर.
इथे बिवलकर या ब्राह्मणांचा काय संबंध येतो, ओझ्यांचा काय संबंध येतो, आणखी पण खासदार खूप, हे सावकार खूप आहेत, तर यांच्या नावावर मुंदडा आहे वाघिवलीला.
मुंदडा वगैरे
तर हे सगळ्या जमिनी आहेत, या जमिनी यांच्या नावावर हजारो एकरच्या प्रमाणात झाला.
बरोबर.
हे 1 एकरमध्ये सुद्धा नांगर धरू न शकणारे लोक होते. आता ही गोष्ट ज्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांच्या लक्षात आली त्यावेळी ते अलिबागला गेले, चरीला गेले. त्यांनी आगरी कोळ्यांना समजवलं की तुम्ही हजारो वर्ष म्हणजे ह्याचा इतिहास पुन्हा इथे लेणीसुद्धा आहे. इथे डाऊर सर आमचे आहेत, आम्ही ते आंदोलन केलेलं आहे विमानतळातला. ही 2,500 वर्षांची लेणी आहे, ही आगरी कोळी कराड्यांनी बांधलेली इतिहास आहे. तर आमचा विषय काय 72 सालचा नाही, तो 2,500 वर्षाचा आहे. तर विषय असा आहे की बाबासाहेबांनी 1932ला चरीला आंदोलन केलं आणि सांगितलं कसेल त्याची जमीन. आता यांच्या आजोबा जमीन कसत होते, मग कुळ कायदा यायला लागला पाहिजे होता.
बरोबर.
पण अलिबागचा जो आंदोलन आहे चरीचा, तो आमच्या पारगाव दापोलीपर्यंत येण्यासाठी कोणी नेता भेटला नाही त्यावेळी. आजही ठाणे जिल्ह्यात कुळ कायदा पोचलेला नाही, हा अज्ञानाचा भाग आहे. पण 1 एप्रिल 57 रोजी जो जमिनीत होता, वहिवाटीत होता, तो मालक घोषित झालाय कायद्याने. पण इथल्या आलेल्या तहसीलदाराने, आलेल्या जिल्हाधिकाऱ्यांनी हे काम केलं नाही, कारण हे लोक जातीने अप्पर कास्ट होते, म्हणजे मराठा किंवा ब्राह्मण होते. त्यांनी बाजू बिवलकरांची घेतली किंवा मराठ्यांची घेतली, आगरी कोळ्यांना न्याय भेटला नाही. पण आणि हे शब्द वापरला वहिवाट, वहिवाट म्हणजे मालकी, ह्याचे पंचनामे झाले तर ही जागा मिळू शकते. आजचा प्रश्न आहे, मूळ प्रश्नाकडे येतो. तर संपूर्ण नवी मुंबईमध्ये आमच्या लोकांना हे सांगायचं आहे की मुंबईला सी लिंक इथे जोडलेला आहे बाजूला आणि एअरपोर्ट इथे झाला आहे.
हो हो बरोबर.
तुम्ही सांताक्रूज विमानतळ आज सगळ्यांनी जाऊन बघून या, तिथे छोटी टपरी आहे, म्हणजे मसाल्याची, आपल्या पान मसाल्याची टपरी आहे, ती सुद्धा दिवसाला 5 ते 10 हजार रुपये कमाई करते. आणि इथे रोज 50,000 लोक येणार आहेत. कशाला मध्ये? एअरपोर्टमध्ये. इथल्या एका सुरक्षा अधिकाऱ्याशी माझं बोलणं झालं, त्यांचं म्हणणं आहे की मार्च अखेरीस एअरपोर्ट सुरू होईल. मग आता इथे टपरीला सुद्धा कोटी रुपये किंमत येणार आहे.
हो हो.
आता आगरी कोळ्यांचे पारंपरिक धंदे आहेत. 12.5% दिबा पाटलांचं आंदोलन झालं, सिडको अधिकारी बोलतात की तुम्हाला 12.5% भेटले, संपलं. असं नाही. कायदा काय सांगतो, त्यांचं व्यावसायिक पुनर्वसन करा. आमची शेती गेली, मासेमारी गेली, मिठागरं गेली, मग आम्ही धंदा काय करायचा? तर आधुनिक धंदा इथे लोकांनी स्वीकारला आहे. ट्रान्सपोर्टचा धंदा आहे, ढाबे आहेत, हे आमच्या उपजीविकेचं साधन आहे.
हॉटेल आहेत, बरोबर आहे.
बरं, आता 1894चा कायदा राहिला नाही, आता 2013चा कायदा. हा कायदा सांगतोय की तुमचं व्यावसायिक पुनर्वसन करा. हे मच्छीमारी संपली असेल तर पर्यायी व्यवसाय पाहिजे, हा कायदा इथे आहे. आता जी नोटीस आहे ही MRTP कायद्याने आहे. अनेकांना नोटीस आले, इथे दुसरे एक दादा आहे, ती पण MRTP कायद्या नोटीस. ही नोटीस काय सांगते? जमीन कोणाची आहे ते विचारत नाहीत. जमीन कोणाची आहे? जमीन आमच्या आग्र्याचीच आहे.
ते विचारतच नाही ते अजिबात.
कोणाची? हा तो विषय नाही. तर मी मगाशी तुम्हाला थोडक्यात सांगितलं की सागर राजे विद्यार्थी असतील दहावीला तर दाढी वाढवून गेले तर शिक्षक काय सांगतात? दाढी वाढवून शाळेत यायचं नाही, बरोबर आहे, तुम्ही शाळेच्या बाहेर, पण दाढी कर आणि ये. म्हणजे दाढी वाढवली म्हणून मुंडकं उडवून नाही चालत. तसं तुम्हाला हे बांधकाम MRTP कायद्यात नसेल तर आम्ही बदल करू शकतो.
अतिशय सुंदर माहिती दिली त्यांनी.
नाही नाही, म्हणजे विद्यार्थ्यांनी जेव्हा, मी शिक्षक असल्यामुळे मला माहित आहे, फुल पॅन्ट घालून आला, म्हणजे हाफ पॅन्ट, पहिली खाकी पॅन्ट असायची, फुल पॅन्ट घेऊन आला शाळेच्या बाहेर, शाळेच्या बाहेर बाई एक दिवस, दुसऱ्या दिवशी हाफ पॅन्ट घालून येऊ. तसे बांधकाम तुमच्या कायद्यात बसत नसेल, पण ते बांधकाम बसत नसेल तर आम्ही बसू. प्रश्न ही जागा आमची आहे.
जागा लाटण्यासाठी हा सगळा प्रकार आहे.
आता काय झालंय, हे जे हायवे आहेत नितीन गडकरींनी सगळे बांधलेत, त्याला प्रचंड कर्ज काढलेलं आहे आणि ह्या हायवेला लागणारं सिमेंट कंपन्या ह्यांच्या, खडी ह्यांच्या कंपन्या, ते सगळ्यांना माहीत आहे खडीवाल्यांना, त्यानंतर स्टील त्यांचं. मग हे कर्ज आता फेडता येत नाही. मग यांनी काय केलंय की जिथे आज 30 रुपयाचं सँडविच मिळतं, मी सँडविच सांगतो, ते 300 रुपयाला विकणारे मॉल यांना इथे आणायचे आहेत. आता बघा, आगरी कोळ्यांना मी सावध करतो की हा ढाबा तोडण्यामागं मूळ हेतू काय, इथे दुसऱ्या एका मॉलवाल्याला ही जागा द्यायची आहे. म्हणजे आज जागेची किंमत कमर्शियल झाली. आपण गरीब माणूस बोलतो की हा देह आहे आम्हाला, पण अदानी अंबानीकडे जेवढा पैसा आहे तेवढा आमच्याकडे नाही, आमचा जन्म विफल आहे. पण अदानीला पण आजार झाल्यावर, त्याच्या मुलाला आजार झालाय, बापाचं दुःख काय तुम्हाला माहीत आहे. म्हणजे आपल्या शरीरामध्ये आपल्याला पैसे नसले तरी आपल्या शरीराची किंमत खूप मोठी आहे. याच पद्धतीने जागेची किंमत खूप मोठी आहे. ही जागा या हायवेवाल्यांना, या उद्योगपतींना द्यायची आहे, कारण एअरपोर्ट बाजूला आहे. पुष्पक नगरला म्हणजे आता सोन्याचा सोडून द्या, सोन्यापेक्षा मोठा भाव आला आहे. पण हे आगरी कोळ्यांना सांगण्याचं काम कोणी करत नाही. आणि मग आता हे काय MRTP कायद्याने कारवाई करणार, ढाबा सपाट केला की आपले लोक जागा सोडून जाणार. जागा सोडून तुम्ही गेलात तर दुसरा माणूस येणार. 100 वेळा तोडलं तरी आपण काय म्हणायचं, ही जमीन आमची आहे, ढाबा बांधता येईल. जसं शाळेत गेल्यानंतर दाढी वाढली, केस आली, चमन करता येईल, परत 15 दिवसांनी केस येतील. म्हणजे आपण इथे जायचं नाही ही आपली भूमिका आहे. आता या अधिकाऱ्यांनी खरं म्हणजे तुम्हाला सांगू का, अधिकाऱ्यांबद्दल मला आदर आहे, परंतु ते कायदा सांगत नाही. आता कायद्यानुसार ही जमीन बिवलकरची पण नाही.
हो हो.
बिवलकर जमीन कसतो का? जो कसत नाही, आता फिरत नाही ते चाक कसली म्हण आहे, या पद्धतीने जो कसत नाही, फोन बंद करा, जमीन कसत नाही सांगितलं होतं की जमीन तुम्ही कसताय, दावा तुम्ही करा. वाघिवलीची जमीन आहे, त्यामध्ये आपले लोक आजही गाव तिथे आहे, ती जमीन त्या गावाची आहे.
परंतु इथला तहसीलदार, इथला जिल्हाधिकारी आपले पंचनामे करत नाही. आजही वनहक्क शेरा इथे लागलाय, पण वनहक्क लावताना सुद्धा जसा आदिवासींचा अधिकार आहे तसाच आगरी कोळ्यांना पण पारंपरिक अधिकार आहे. याचे पंचनामे न करता फॉरेस्टवाले परस्पर वनहक्क म्हणजे जमीन फॉरेस्टचा शेरा मारतात.
अरे एक मिनिट, मला मागाशी यांनी चांगली माहिती दिली, तो स्वतः ते फॉलोअप करत होते. या संदर्भात कोकण आयुक्तांकडे सुनावणी झाली होती, काय झालं होतं घटनाक्रम मला अगोदर सांगा.
2016ला जेव्हा दापोलीचे सरपंच यांनी एक पत्र केला कोकण आयुक्तांना का कोकण आयुक्तांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना पत्र केला का ही जी जागा आहे दापोली गुरचरण जागा आहे आणि ते दापोलीचे आजही बैल म्हशी किंवा चारतात, म्हणजे ती दापोली गाव कसतोय जागा. त्याच्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी एक पत्र दिलं कोकण आयुक्तांना का या जागेचा लवकरात लवकर निकाल करावा. त्याच वेळेला बिवलकरांनी पण पत्र केलेलं आहे आणि हा तो पत्र आहे. बिवलकरांनी काय सांगितलं त्यांनी तिथे का ही जागा माझी आहे, पण कोकण आयुक्तांनी तिथे शिफ्ट साफ नकार दिला बिवलकराला आणि बिवलकराची जमीन ही डायरेक्ट दापोली ग्रामपंचायत नावे केलेली आहे. हा तो पत्र
तो कधी झाला होता? किती? दोन
2017ला झालेले आहे.
बरं दाखवा जरा प्लीज. हे 2017ला आहे ना?
2017ला झालेले आहे दापोली ग्रामपंचायतच्या नावे.
या दापोली ग्रामपंचायत आहे बघा हे.
सगळ्या गावांनी इथे यावं. हा जर ढाबा वाचला तर हायवेची सगळी धंदे वाचतील.
तर बाकीचे वाचून
आणि म्हणून माझी लोकांना विनंती आहे, तुम्ही लग्नाला न बोलवता येता, हळदीला न येता, साखरपुड्याला येता, सगळ्याला येता, पण जेव्हा धंदा वाचवायचा असेल तेव्हा नाही आलात म्हणजे दिबा पाटील नाही झालात तर आपलं अस्तित्व राहणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की बाबा रे आज सगळ्यांनी या, म्हणून अगोदर व्हिडिओ केला. आत्ता अधिकारी येतील, सगळी सिडकोची फौज येईल. यांची कारवाई बेकायदेशीर आहे मला माहीत आहे, पण रस्त्यावरची लढाई जर लोक विसरले तर रस्त्यावरचे आंदोलन दिबा पाटलांनी केली, वकील होते, आमदार होते, खासदार होते, पण रस्त्यावर यायचे. रस्त्यावर येण्याचा समाज विसरला, त्याचा सर्वनाश झाला. आणि म्हणून आज जर हे वाचवायचं असेल तर सर्वस्वी लोकांची जबाबदारी आहे. मी सिडकोशी सतत बोलत आहे की आज 13चा कायदा आहे, हा ढाबा जरी तोडायचा असेल तरी दोन नंतर बोला, तुम्ही बोला, मध्ये डिस्टर्ब नका करू.
एक मिनिट, ओके ठीक आहे, बोला बोला.
2013चा कायदा आहे, त्या कायद्याने तुम्हाला पुनर्वसन केल्याशिवाय पर्यायी ढाब्याला जागा दिल्याशिवाय तोडता येणार नाही. पण हे सगळे युक्तिवाद आज ढाबा वाचला तर करता येईल.
हो
शिर सलामत तो पगडी 50. त्यामुळे आजचा ढाबा वाचवणं हे आपलं काम आहे. राहुल सर, तुमच्या गावातल्या लोकांना विनंती करा, महिलांना एकही महिला इथे नाही, म्हणजे आज हळदी कुंकू ठेवला किंवा दुसरं काय ठेवला तर तुम्ही याल, पण हे कुंकू पुसलं गेलं आज आपल्या समाजाचं, तर मग राहिलं काय?
तर मी परत मालकांकडे जातो. तर तुमची काय मागणी आहे नेमका सांगा.
म्हणजे आज आमची मागणी अशी आहे, ऐका का आम्ही 2172 सालीपासून आमची वहिवाट असून आम्ही या जाग्यावर राहतून पण आमच्या बाजूला घर आहे.
ढाबा तो कुठे राहायला कुठे तुम्ही? ओके, त्याला पण नोटीस आहे का?
हा.
तर त्या जागेवर आम्ही राहतो. राहता घर आहे तो आमचा, तो राहता घर आहे.
ओके ओके ओके
आणि इथे आमचा ते ढाबा म्हणजे आमचा व्यवसाय, शेती आणि म्हशींचा व्यवसाय होता आमचा, वाडा, आम्ही वाडा बोलतो.
ढाबा आहे, व्यवसाय आहे तुमचा, पोट उदरनिर्वाह, शेती आहे तुमची हो नाही का? बरोबर. नाही म्हणजे शेती मी का बोललो, आता तुम्हाला वाटतं की शेती का आता जागा राहिलाच नाही किंवा व्यवसाय तर राहिला, मग आता ही शेती म्हणून पैसे शेती कशासाठी असते, उदरनिर्वाहासाठी असते ना.
हा, तर तो आमचा वारा असून आम्ही काय केलं, आमच्या आता म्हशी नाही आहेत, तो व्यवसाय संपल्यामुळे आम्ही एक छोटासा ढाबा लावला. तो एक आमचा घर चालवण्यासाठी आम्ही व्यवसाय केला.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरं, मग आज तोडायला आल्यानंतर तुमचा त्याला काय असणार आहे?
तो जर आम्ही त्यांना तोडून देणार नाही तर आम्हाला काय कुठेतरी त्यांनी स्थलांतर करावा, बसवावा, आम्हाला घर मिळाला पाहिजे, धंद्याला कुठेतरी व्यवसायाला जागा मिळाला पाहिजे.
बरं, आपण थोडंसं ना ढाबा दाखवूया आतमध्ये. तुम्ही इथेच राहा प्लीज, आम्ही आहे ना बाजूला थोडंसं दाखवून देऊ.
हो, जाऊन या, जाऊन या, जाऊन या, जा सगळेजण.
हे जय भगवान, या तुम्ही या.
लोकांना बोलवा जरा, आव्हान करायला.
हे बघा, हे जय भगवान हॉटेल अँड रेस्टॉरंट. ते आपल्याकडे ढाबा बोलला जातो, हॉटेल रस्त्याच्या बाजूला असलेले ढाबे, मग ते हॉटेल काय काय असे या. हा ढाबा आहे, इथनं ती एंट्री आहे आणि आतमध्ये बऱ्यापैकी बसायला वगैरे व्यवस्था आहे. हे सगळं काउंटर आहे. सगळी मंडळी आता बाहेर होती आपल्याशी बोलण्यासाठी म्हणून. व्हिडिओ पाहत असताना प्रेक्षक म्हणून तुम्हाला या सगळ्या बाबतीत समजा पाटील साहेबांनी सांगितलेली माहिती असेल, ढाबा मालक असतील त्यांनी सांगितलेली माहिती असेल, कायद्याचा रेफरन्स घेऊन ही सगळी लोक जी बोलत आहेत ते तुम्हाला योग्य वाटते का, ते पण आपण जरा प्लीज कमेंट करा. हे त्यांचं घर आहे बाजूला त्यांच्या म्हणण्यानुसार.
दादा, एक पाण्याची बाटली.
तर अगदी काहीच वेळात कदाचित इथे सिडकोचे अधिकारी त्यांचा जे असेल ते JCB काय असेल ते घेऊन येतील. त्यात जाता जाता समारोप करायचा आहे. कदाचित पुढची व्हिडिओ देखील आपल्याला करावी लागेल ज्यावेळी प्रत्यक्ष अधिकारी येतील त्यावेळेला.
माझी लोकांना विनंती एवढीच आहे याच्यामध्ये की हा व्हिडिओ आहे, हा धाबा तोडण्यापूर्वीचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ इथल्या लोकांना सावध करण्याचा विषय आहे की पूर्ण कळंबोळीपासून पार JNPT पर्यंत प्रकल्पग्रस्तांची जेवढी हॉटेल असतील, जागा असतील, त्यांनी भाड्याने दिली असतील कोणाला, पण भाड्याने दिलेलं आहे ते भाडं आपण घेतो, ते केवळ त्या भाडेकरूचं नुकसान नाही होणार, आपण जागा मालक आहोत. तर ही जागा वाचवणं हे समाजाचं काम आहे. आणि म्हणून आपले जे राजकीय नेते आहेत ते वेगवेगळ्या पक्षांचे नेते आहेत. पक्षाचा मेळावा असता येते, म्हणजे शिवसेनेचा असता तरी 5,000 माणसं आली असती, भाजपचे असते तर भाजपचं 10,000 माणसं आली असती, काँग्रेसचा असेल तर 1,000 माणसं आली असती. सगळ्या पक्षांसाठी लोक जातात. आता हा आपला भाऊ आहे, रक्ताचा भाऊ आहे. साहेब ना दादा, नाव काय तुमचं?
अरुण धनाजी कुडावकर.
अरुण धनाजी कुडावकर हा भाऊ आहे. यांनी अनेक वेळा आपल्याला उपकार केले असतील तुमच्यावर, सगळ्या गावावर काय नाही काहीतरी दिलं असेल, लग्नात आहेर दिला असेल, संकटात उपयोग आला असेल. त्याचा व्यवसाय वाचवणे आपलं काम आहे. आणि म्हणून दिबा पाटील साहेबांचं स्मरण करून सांगतो, दिबा पाटलांनी समाज जागा केला, 12.5% कायदा केला म्हणून आपलं अस्तित्व राहिलं. आता व्यावसायिक पुनर्वसन हे 2013चा कायदा आहे. आता सिडकोवाले काय बोलतात, ही सरकारी जागा आहे, तुम्ही धंदा नाही करायचा. आपले आमदार सुद्धा कमी पडले, ते काय बोलायचे, तुमचं घर तुम्हाला राहण्याचा अधिकार, घर वाचू.
नाही, राहती घरं वाचतील, कमर्शियल नाही.
अरे बाबा, पण घर असेल म्हणजे माणूस असेल तर त्याला व्यवसाय पाहिजे. सगळे नोकऱ्या करू शकत नाही.
जगायला
मी मास्तर होतो, शिक्षक होतो, 2 नोकऱ्या माझ्या गेल्या. गणेश नाईक आग्र्याच्या शाळेतली पण गेली आणि सानपाड्याची पण गेली. शेवटी मला धंदा करावा लागला, हॉटेलमध्ये भांडी घासायची वेळ आली माझ्यावर. तर जगण्यासाठी व्यवसाय पाहिजे आणि हे सत्य आहे, हे सत्य कोणी मांडत नाही. आज गावामध्ये भाड्यावर जगणारा हा आगरी कोळी समाज झालेला आहे, भाड्याच्या रूमवर जगतो. तसंच दगडखाने असतील, हे आमचे व्यवसाय आहेत. हे व्यवसाय जर आम्ही वाचवू शकलो नाही तर समाज इथला संपून जाईल. जे मुंबईचं झालं ते इथे होईल. म्हणून समाजाने मोठ्या संख्येने आज इथे यावं. आपण आला नाहीत तर पराभव आमचा नाही होणार. राजाराम पाटलाच्या आंदोलनात त्याचा पराभव झाला, ही बातमी उद्या येईल, तर तो माझा पराभव नसेल, तो समाजाचा पराभव असेल. आगरी, कोळी, कराडी, भंडारी, आदिवासी, कुणबी, SC ST सगळ्या समाजाचा पराभव असेल. आणि म्हणून या अशा आंदोलनाला महिलांनी मोठ्या संख्येने असलं पाहिजे. दिबा पाटलांच्या आंदोलनात महिलांनी पहिली गोळी घेतलेली आहे बंदुकीची, महिला पुढे होत्या. महिलांना पण माझी विनंती आहे, आपल्याला जसेल ते वाहन मिळेल त्या पद्धतीने इथे यावं. आज जर आपण ढाबा वाचवू शकलो नाही तर हा आपला पराभव असेल. उद्या दिबा पाटलांचं नाव पण विमानतळाला इथे भेटेल, पण दिबा पाटलांचा माणूसच नसेल इथे तर नुसत्या नावाला काय करायचं आहे? म्हणजे नावाचं आंदोलन हे बेगडी आंदोलन नको, आमच्या समाजाचं अस्तित्व राहिलं पाहिजे, ही आपली प्रमुख मागणी आहे.
अस्तित्वाचं
आणि म्हणून दिबा पाटील नामकरण समितीला पण माझी विनंती आहे,
गोष्ट.
विनंती आहे की जर विमानतळाच्या भोवतीचे आमची बांधकाम, आमचे ढाबे, आमचे व्यवसाय जात असतील तर नुसत्या नावासाठी ते आंदोलन नाही, समाजाच्या अस्तित्वासाठी याची नोंद घ्यावी. म्हणून मी घोषणा देतो, घसा बसलाय तरी पण घोषणा देतो, सगळ्यांनी जोरात बोलायचं आहे, पाणी नंतर प्यायला मिळेल. बोला, लोकनेते दिबा पाटील साहेबांचा, लोकनेते दिबा पाटील साहेबांचा. नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटलांचं नाव भेटलंच पाहिजे, भेटलंच पाहिजे. प्रकल्पग्रस्तांचा, शेतकरी एकजुटीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, आई एकविरेचा, नारायण नागू पाटलांचा.
तर ही सगळी माहिती कारवाई होण्याच्या अगोदर आपण पाहिलेली आहे. तुम्हाला या माहितीविषयी काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नालिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता पनवेल. धन्यवाद.